आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञातांकडून दगडफेक. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली आहे. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोडवर ही घटना घडली. सुदैवाने यात कोणी जखमी झालं नाही, मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचे किरकोळ नुकसान झाले आहे. दगडफेक करणारे दोघेजण तिथून पळून गेले. त्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आमदार आपल्या दारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अभियानाच्या अंतर्गत आमदार इद्रिस नायकवडी यांचा मिरज तालुक्या दौरा सुरू आहे. रोज 5 ते 6 गावांमध्ये इद्रिस नायकवडी हे दौरा करीत आहेत. आज जानराववाडीतून बेळंकीकडे जात असताना दोन अज्ञात आणि मागून त्यांच्या चार चाकी गाडीवर दगडफेक केली. सुदैवाने यात कोणी जखमी झालं नाही, मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचे किरकोळ नुकसान झाले आहे. दगडफेक करणारे दोघेजण तिथून पळून गेले.